मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण गेले अनेक वर्षापासून वेगवेगळ्या विषयाचे बातमीचं दालन घेऊन आपण जनतेसमोर जात आहात. त्याच पद्धतीनं आज मौजे माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी माळकरंजा वासियांचं ग्रामदैवत असलेलं नरसिंहा जन्मोत्सव दोन हजार चोवीस या माध्यमातून माळकरंजा आणि या पंचक्रोशीतील भाविक भक्त येऊन वै ज्याला आपण वैशाखी पौर्णिमा म्हणतो, याही वर्षी वैशाखी पौर्णिमानिमित्त सालाबादाप्रमाणे अनोख्या पद्धतीनं त्यांचा वार्षिक नरसिंह महाराजाचा जन्मोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. या अनुषंगाने अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात भाव भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा व अतिशय सांप्रदायिक वाणीतून महाराजांच्या कीर्तनाच्या माध्यमातून या भाविक भक्तांनी लाभ घेतलेला आहे. या माळकरंजा नगरीत पोलीस स्टेशन शिराढोणच्या अखत्यारीत येत असून या पोलीस स्टेशननं सध्या अतिशय मोलाची कामगिरी बजावून या भाविक भक्ताला संरक्षण देण्याचं काम केलं. यामध्ये चंद्रशेखर सोपान पाटील, पोलीस उपनिरीक्षक, Shiradhon police station, Parmeshwar Pratap Mengale, police head constable, police station Shiradhon, Sushen Bibhishan Kachare, police constable, police station Shiradhon, Utkarsh Achlerkar, police head constable, police station Shiradhon यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी संरक्षण दिलेलं आहे. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.
माळकरंजा गावातील अखंड हरिनाम सप्ताह श्री नृसिंह भगवंताच्या दरबारामध्ये असणारी ही सेवा आहे. आमचे तुकोबाराय भगवंताचं वर्णन करतात की हा भगवंत कसा आहे?
कहे तुका जो साई हमारा, हिरण्य कश्यप जिने मार ही डारा. तुकोबाराय याला साई म्हणतात, कधी तुकोबाराय याला वेड म्हणतात. त्या देवाला वेड लागलेला आहे. पहारे दैवता
भक्ती
जगद्गुरु श्री तुकोबाराय या भगवंताला पिस असं म्हणतात. पिस म्हणजे वेड लागलेला आहे, पण याला कोणतं वेड लागलं? भक्ती पिसे भाविका, भक्ताचं पिस लागलेला हा परमात्मा आहे. यांच्या दरबारामध्ये आज असणारी सेवा आहे. आमच्या परम भाग्यानं गुरुवर्य स्वामी श्रीनिवास सद्गुरु श्री रामकृष्ण भाऊ येडशीकर, भगवान भाऊ येडशीकर, रंगनाथ महाराज येडशीकर, तसेच गुरुवर्य स्वानंद श्रीनिवास सद्गुरु श्री महाराज श्री यांच्या पुण्याईनं, यांच्या आशीर्वादानं हे भेटलेली सेवा हे विठ्ठल. गुरुवर्य महाराज, इतकं या गावाचं वैभव आहे महाराज की आता मी काही सांगायची गरज नाही. पंचक्रोशीतले नवे नवे अनेक गावातून, नवे आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामधून लांबून लांबून लोक ते आपल्या गावामध्ये येतात. भगवंत हा नवसाला पावणार आहे. नवे नवे तर हा भगवंत असं म्हणतात ना, बघा भगवंताचं या, याचं वैशिष्ट्य असं आहे, काही देवाकडे शक्ती आहे तर काही देवाकडे युक्ती आहे. पण हे दैवत असं आहे, या दैवताकडे शक्ती पण आहे आणि या देवताकडे युक्ती पण आहे. युक्ती कशी आहे? सगळ्यांना काल भगवंताचा जन्मोत्सव तर सगळ्यांनी ऐकला असेल. त्या हिरण्यकश्यपून वरदान मागितलं होतं, घरात नाही, बाहेर नाही, दिवसा नको, रात्री नको, असे अनेक वर मागितलेले असताना या भगवंतानं चतुराईनं या पर या हिरण्यकश्यपाचा वध केलेला आहे. म्हणून हे दैवत ज्ञानही देणार आहे आणि हे दैवत बुद्धीही देणार आहे. विठ्ठल. गुरुवर्य परमेश्वर महाराज नेहमी वर्णन करायचे. महाराज म्हणायचे की या गावाचं म्हणजे सगळंच निराळच आहे. महाराज जर विचार केला तर एवढी जी जनता आहे, तर अशी जनता, असे लोक कीर्तनाला येणं वेगळी गोष्ट आहे, पण आपुलकीनं येणं, प्रेमानं येणं, आवडीनं येणं ही गोष्ट वेगळी आहे. महाराज अनेक ठिकाणी कीर्तनाला भरपूर लोक येतात, पण या गावचं वैशिष्ट्य.